नाक कसं करता?
रामदेव बाबा तिकडे कर मम्मा कर मम्माला दाखव हां दाखव रामदेव बाबा तिकडे दाखव ना हां रामदेव बाबा हां दाखव हां हां हं, हं.
दाखव.
कर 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 रामदेव बाबा कसे करता हे बाय बाय. हं, कर कर रामदेव बाबा कर हं, हं, कर
कर रामदेव बाबा. कर ना. दे तो रुमाल दे नाक पुसायला.
पुस शेमरी पुस शेमरी पुस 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 शंभे पुस शंभे पुस हा पुचा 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 हा पुच तुम्ही पुचा हं, पुचा
हं.
शंभे इथं शंभे पुशा
आला का? हं.
हं, कला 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 रामदेव बाबा कला
अजून एकदा. हं. रामदेव बाबा. रामदेव बाबा असं तोंड नाही जमा करत. ऐ फक्त नाक.
हे बघ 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 हं.
हं, बस रे. <laughs> भोक्या.
शंभूड पुसा शंभूड पुसा नाक पुसा नाक पुसा पुस पुस नाक.
नाक पुस. या या या.